पावसाची परिस्थिती कशी झाली यावर्षी? सोयाबीन सरी पद्धतीवर किती लोक करतात? लाजू नका, हात वर करा, पुढं कोणाला बोलवणार नाही.
यावर्षी दोन एकर केले.
केलंय. हा, किती फूट सरी पाडले दादा तुम्ही? पाच फूट पाडले. तुम्ही भाऊ? हा, चार फूट, चार, तीन फूट. तुम्ही
बेडवर केलेलं चार फुट.
म्हणजे बीबीएफ. हा, तुम्ही चार फूट.
नाही नाही सरीवर केलेलं.
तुमचं निघलं का सोयाबीन? नाही निघलं. किती दिवस आलं?
पंधरा दिवस
बर, आणि मग त्याला पाणी दिलं का तुम्ही? पाणी द्यायला लागलेलं. आता ऊसाची लागवड
ऊसाची लागवड आता एक महिन्यात.
मग ते सऱ्या मोडणार का आहे त्याच करणार?
नाही, सऱ्यामुळं सऱ्या साफ झाल्या सर. पावसान पाऊस जास्त झाल्यामुळं बरोबर पडली ना.
आणि हाय ते सरी त्याच्यामध्ये रिव्हर्स फॉरवर्ड ट्रॅक्टर चोवीस एच पीचा टाकला आणि आहे त्या सऱ्यांचा आकार करून घेतला तर चालेल का नाही? तुमचे इथं उदाहरण आहे बघा. सोयाबीनची लागवडच सरी पद्धतीवर करा इथनं पुढं सगळ्यांनी. सोयाबीनची लागवड सरी पद्धतीवर करायची, पाच फुटाच्या सऱ्या पाडायच्या, कमीत कमी पाच फुटाच्या सऱ्या पाडायच्या. उतारा एक क्विंटल सुद्धा कमी येत नाही. आमच्याकडे मी दरवर्षी सोयाबीन करतो, माझ्याकडे दरवर्षी एक दोन एकर सोयाबीन असतं. ह्याच वर्षी फक्त जमीन मोकळी नाही म्हणून नाही माझ्याकडे. आम्ही मागच्या वर्षी मी नऊशे ब्याण्णवचं साडे पंधरा क्विंटल उतारा घेतला पाच फुटाच्या सरीवर. कशासाठी सरी आधीच पाडायची? ह्या अवस्थेमध्ये आता मशागत करून जमीन तयार करून ऊस लागवड करायला तुमची किती तारीख उजडेल सांगा मला? डिसेंबर लई ते लई डिसेंबरचा पहिला आठवडा, नाहीतर पंधरा डिसेंबर नंतरच तुम्ही किती जर म्हणा, कारण आता अजून तीन किती पाऊस पडणार आहे ह्या दहा बारा दिवसात ते माहित नाही. हा, ते रात्रीच बघा, रात्री आम्ही त्या हॉटेलमध्ये अनुसयामध्ये झोपलेलो, त्या स्लॅबच्या बिल्डिंगमध्ये काही कळत नाही, संध्याकाळी झोपताना क्लिअर होतो वातावरण. सकाळी उठून खिडकीतनं बघितलं तर इतका पाऊस त्या स्टँड जवळ सगळी डबकी साठली परळीमध्ये, एवढा पाऊस पडला. रात्रीत जर मग एवढा पाऊस पडला तर जमीन तयार करतो करतो म्हणत शेतकरी आज करतो म्हटलं तरी उद्या त्यानं गप बसलं पाहिजे. हा, अशी परिस्थिती आहे वातावरणाची. आणि ऊसाची लागवड जेवढी तुम्ही लेट करणार, लक्षात घ्या, जेवढं तुम्ही लेट लेटला जाणार तेवढा उतारा कमी होणार तुमचा. त्यामुळं लक्षात घ्यायचं, आपलं सोयाबीन पीक निघाल्यानंतर दहा बारा दिवसात आपल्या त्या शेतामध्ये लागवड झाली पाहिजे. सोयाबीन घेतलेल्या जमीन मऊ होत्या का कडक होत्या? मऊ होत्या, बरोबर. मग त्यात काय जास्त करून मशागत करावी लागत नाही. जरी करायची गरजच पडली, आता त्यांच्या परिस्थितीमध्ये त्यांनी सऱ्या पावसामुळे ही होऊन गेलेत, म्हणजे त्याच्यात बारका ट्रॅक्टर घाला. छोटे ट्रॅक्टर आहेत का तुमच्याकडे? चोवीस एच पीचे, अठ्ठावीस एच पीचे जे ट्रॅक्टर आहेत त्याला मागं रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर असतो.
त्या ट्रॅक्टरमुळेच वजन कमी असल्यामुळे जमीन जास्त दबली जात नाही. आहे त्याच्यातच सरी घालायची, पाच फुटाची सरी त्या रोटावेटरनं पडते सरी पाडायची आणि त्याच्यात रोपाची लागवड करून घ्यायची. काय काय परिस्थितीमध्ये आम्ही विना मशागत करता सुद्धा त्या शेतामध्ये ऊसाची लागवड केली आहे, काही अडचण येत नाही. जर असा दबडक्याचा जास्त नाही पाऊस पडला तर त्या शेतामध्ये सोयाबीनमुळे जमीन मऊ होते मुळांच्यामुळं. आहे त्या शेतामध्ये फक्त ते पाला सोयाबीनचा पडलेला तेवढा जरी उचलून दाबून घेतला आणि त्याच्यामध्ये ऊसाची लागवड केली रोपाची तरी चालते. ह्या पद्धतीनेच आता इथनं पुढे आपल्याला ऊसासाठी तयारी करावी लागेल, नाहीतर मग ह्यो एक दीड महिन्याचा कालावधी फुकटचा आपल्याला पीक निघून सुद्धा मग जमीन वापसा कंडिशनवर यायसाठी थांबावं लागतं आणि मग हा चांगला कालावधी निघून जातो. तुमच्याकडे ऊसाची वाढ कधी कधी होते तुम्हाला सांगू, सुरुवातीच्या सहा महिन्यामध्ये जास्त करून. नंतर जर चुकून माकून जर पाणी कमी पडलं तर तिथं तुम्ही परत रिवर्स येता, बरोबर. मग पाऊस पडूस तर परत तुम्हाला वाट बघावी लागते. त्यासाठी सुरुवातीच्या अवस्थेतले एकशे वीस दिवस अतिशय महत्वाचे लक्षात घ्या. जमिनीची तयारी करताना बघा, युरियाचं खत समजा जर केलं असेल तर ते असं करून जमिनीची नांगरट करून टाकायची. एकदाच जमिनीची खोलवर नांगरट करा, परत काही जमिनीची सारखी सारखी नांगरट करू नका. रोटावेटर मारा आणि शक्यतो पंधरा मे पर्यंतच जमिनीमध्ये सऱ्या पाडून टाका आणि त्या सरी पद्धतीवरच सोयाबीनची लागवड करा, काही अडचण येत नाही. सरी पद्धतीवर तुम्ही सोयाबीनची जर लागवड केली तर उतारा पण चांगला मिळतो. पाच फुटाच्या सऱ्या कशा पद्धतीने पाडायच्या बघा. आता इथं तुम्हाला ऊसासाठी म्हणून सांगतोय मी सऱ्या कशा पाडायच्या, सोयाबीनसाठी पण तुम्ही हे इकडल्या दोन नंबरचा फोटो आहे, दोन नंबरच्या फोटोमध्ये पाच फुटावर सऱ्या पाडलेल्या आहेत, तशीच सरी तुम्ही सोयाबीनसाठी पण पाडू शकताय, काही अडचण येत नाही. सरीच्या दोन्ही बाजूने आपल्याला सोयाबीन टोकायचं आणि आता तुम्ही ज्या भागात तुम्ही ऊस घेताय म्हणजे पाण्याची उपलब्धता आहेच, गरज पडली तर ह्या सरी पद्धतीमध्ये सोयाबीनला एका दुसरं पाणी सुद्धा तुम्हाला देता येते, काही अडचण येत नाही. मग आता एक नंबरच्या फोटोमध्ये काय केलंय, हा मार्किंग केलंय कशासाठी, त्या दोन ओळीतलं अंतर सात फूट ठेवले, दोन मार्किंग केलेल्या लाईन आहेत त्याच्यातलं अंतर सात फूट ठेवले आणि सात फुटाचे बेड सरी सरी पाडण्यासाठी केली. ऊसाची लागवड आमच्याकडं करणारे शेतकरी, उत्पादन घेणारे शेतकरी, मी मगाशी ती तीन उदाहरणं सांगितले, त्या तिन्ही शेतकऱ्यांच्या लागवडीचं अंतर सात फूट होतं. एवढं अंतर ठेवलं पाहिजे का? तुम्हाला वाटेल एवढं अंतर ठेवायची काय गरज आहे, आता तुम्ही आहेत साडेचार पाच फुटावर किंवा काही चार फुटावर पण शेतकरी आहेत, मग हे अंतर शेतकऱ्याला काय वाटतंय, जास्त वाटतंय, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट त्याला काय वाटणार, ह्याच्यामध्ये सऱ्या कमी बसणार, बसणार का नाही? सऱ्या कमी बसल्या म्हणजे ऊस कमी लागणार, आणि ऊस कमी लागला म्हणजे ऊसाचा उतारा कमी येणार असं वाटतंय शेतकऱ्यांना. ह्या दोन गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत, त्यामुळं अंतर जास्त ठेवण्यावर शेतकरी भर देत नाही. ऊसाचं उत्पादनाचं गणित सगळ्यात महत्वाचं कशावर अवलंबून असेल तर तुम्ही पाडणाऱ्या सरीच्या अंतरावर ऊसाचं गणित आहे. जेवढी तुम्ही सरी ऊसाची जास्त ठेवणार तेवढं ऊसाचं उत्पादन तुम्हाला जास्त वाढणार, ही गोष्ट लक्षात घ्या. त्या जरा ऊसाचं एक पान काढून द्या जरा कोणीतरी उठून, टोपणासहित निघते का बघा, त्या सगळ्यात शेवटच्या ह्याला आहेत बघा दोन टोपणं, आणि ते टोपणासहित पान काढून आणाय. ऊसाच्या ह्याचं गणित, ऊसाच्या ऊसाच्या वाढीचं गणित, ऊसाच्या वाढीचं गणित कशावर अवलंबून असतंय? ऊसाच्या वाढीचं गणित असतंय ऊसाची पानं तुमची किती ऊसाला वाढणारी आहेत त्याच्यावर. लक्षात घ्या, एका चांगल्या वाढणाऱ्या ऊसाला जवळपास किती पानं असली पाहिजेत? नऊ पासून जवळपास अकरा पर्यंत पानं असली पाहिजेत. एवढी एक अकरा पानं जर तुम अकरा बारा तेरा पर्यंत पानं असली पाहिजेत ऊसाला, तेवढी पानं असली पाहिजे. आता हे तुम्ही बघितलं, हे खालचं टोपण सोडा, टोपण धरू नका कारण ते टोपण ऊसाला अटॅच असते. हिथनं इकडं पलीकडं किती फूट असेल हे?
चार फुट.
पाच फूट तर आहे. हा, माझी उंची पाच फूट नऊ इंच आहे, म्हणजे हे जवळपास एक पाच साडेपाच फुटापर्यंत तर आहेच, बरोबर? हा, आता मला सांगा, सरीतलं अंतर तुम्ही चार फूट ठेवलं, हा, ह्यो ऊस समजा घेत आहे, हे पान असं आहे, तिकडे चार फुटावर परत लाईन आहे, ते कसं होणार पानाचं सगळं? असं होईल का?
गुं गुंता होणार.
मिक्स होईल का? हे अंतर पाच फुटावर ठेवलं तर थोडं असं होईल, सहा फुटावर ठेवलं तर जरा असं होईल, सात फुटावर ठेवलं तर हा डिस्टन्स वाढेल. जेवढं डिस्टन्स वाढेल ह्याच्यावर जेवढा सूर्यप्रकाश जास्त पडणार, या पानावर जेवढा सूर्यप्रकाश जास्त पडणार तेवढा अन्न जास्त तयार केलं जाणार, आणि जेवढं हे अन्न जास्त तयार केलं जातं तेवढी ऊसाची वाढ फास्ट होणार. ऊसाचं एक पान, हे ऊसाचं एक पान म्हणजे काय आहे? ऊसाचं एक, हा मोठ्यानं बोला, ऐकलं का नाही?
कांड कांड.
मागं ऐकायला आलं का? एक पान म्हणजे काय आहे? एक पान म्हणजे ऊसाचं एक कांडे. त्या वाड्याकडे बघा ऊसाच्या, बघितलं का? ते पान अटॅच आहे, ते कुठं आहे बघा कांडीला. म्हणजे लक्षात घ्या, एक पान म्हणजे ऊसाचं एक कांड आहे. मग मला सांगा, जेवढी जास्त पानं असतील तेवढी जास्त कांड्या बाहेर पडतील का नाही? एका महिन्याला किती कांड्या जास्त बाहेर पडू शकतात? चार. अतिशय वाईट परिस्थितीमध्ये दोन, चांगल्या चांगल्या परिस्थितीमध्ये तीन चार तीन चार कांड्या बाहेर पडतात महिन्याला. मग आपलं गणित लक्षात ठेवा, तीन महिन्यात त्या ऊसाला कांड धरत नाही, राहिले पुढचे नऊ महिने, नऊ महिन्यात पंचवीस ते सत्तावीस कांड्याचा ऊस आपला तयार झाला पाहिजे. हे सगळं करायचं असेल तर हे पान सशक्त पाहिजे तुम्हाला, आणि हे पान जर सशक्त असेल तर मग लागवडीचं अंतर किती ठेवलं पाहिजे? लागवडीचं अंतर म्हणून ऊसात लागवडीचं अंतर जसं जसं वाढवायला चालू केलं तसं तसं सगळ्यात पहिला ह्या लागवडीच्या वाढीच्या अंतराचा प्रयोग आपण गन्ना मास्टरच्या माध्यमातून केला पूर्ण महाराष्ट्रभर. कितीतरी शेतकरी या वर्षी तर सांगतो तुम्हाला पाच जवळपास चार पाच हजार शेतकऱ्यांनी सात फुटावरच्या लागवडी केली असतील बघून. मजुरांची समस्या आहे का आपल्याकडं का नाही तुमच्याकडं? आहे शेतात आता कामगार बी मालकच आहे, मजूर मजूर बी मालकच आहे. हा, अशी परिस्थिती आहे. म्हणजे ह्या अशा परिस्थितीमध्ये जमिनीमध्ये भांगलण करणं असेल, म्हणजे तुमच्याकडे निंदणी म्हणतात का, काय म्हणतात, खुरपण, हा खुरपण करणं असेल, औषध मारायला असेल, दरवेळेला मजूर लागणार का नाही, पाणी पाजायला असेल, लागतो का नाही मजूर? मग कुठनं आणायची माणसं आपण? आज काही काम करायला तयार नाहीत लोक. लोकांना एम I D सीत पाच हजार पगार मिळाला तरी चालतंय, पण रानात काही नको आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर लागवडीचं अंतर तुम्ही जर जास्त ठेवलं, पुढची एक स्लाइड घ्या शरद, लागवडीचं अंतर जर तुम्ही जास्त ठेवलं तर ह्या अशा अंतरामध्ये तुम्ही, आता ह्यो बारका ट्रॅक्टर दिसतोय, दोन्ही पण बारका ट्रॅक्टर आहेत, आहेत का? तो एक आहे तो अठ्ठावीस एच पीचा आहे, इकडला दिसतोय ह्यो चोवीस एच पीचा आहे. तर ह्या ट्रॅक्टरनं तुम्ही मशागत करू शकताय ऊसामध्ये पाहिजे तेव्हा सहाव्या सातव्या महिन्यापर्यंत. त्याला मागं ब्लोअर पण जोडायला येतो, फवारणी करायची शेतामध्ये, त्याला ब्लोअर जोडला, काम झालं. एखादी साधं कोळपणी करायची, बैलांना आपण कोळ-, कोळपा वगैरे मारतो का नाही, आधी मारायचो, तसं साधा एखादा कुळव जर त्या ट्रॅक्टरला तयार करून घेतला, दोन तीन लिटर मध्ये एका एकराचं कोळपणी होईल तुमची मधली. ह्याच्यासाठी लागवडीचं अंतर जास्त पाहिजे. फक्त आपल्याला ऊसाच्या बुडक्यातलंच तण तेवढं हातानं काढायचं, मधली आदली कामं तुमची सगळी छोटी मोठी कामं, ऊसाला माती लावणं असेल, भरणी करणं असेल, सगळी कामं तुमची त्या ट्रॅक्टरनं होत्यात. मजुरांवरची डिपेंडन्सी अतिशय कमी होत्या. ऊसाचा उतारा ह्याच्यामध्ये वाढण्याचं आणखी एक महत्वाचं कारण, ऊसाचं मूळ जिथं असतं तिथनं जवळपास अडीच तीन फुटापर्यंत ऊसाच्या मुळ्या बाहेर वाढतात. किती फुटापर्यंत? आता चार फुटाच्या सरीमध्ये काय खाली परिस्थिती होईल सांगा मला.
अडीच तीन फुटापासून. गुंता गुंता.
दोन्ही बाजूने अडीच तीन अडीच तीन फुटाच्या मुळ्या वाढल्या तर मुळ्यांची परिस्थिती कशी होणार? खायला कमी मिळेल, कॉम्पिटिशन वाढेल.
एकमेकामध्ये घुसल. वाढ.
दुसरी महत्वाची गोष्ट, मग जसं अंतर वाढवलं तसं सात फुटाच्या सरीमध्ये काय होतं, बेडवरचं अंतर असं एवढं मोठं ठेवलं जातं सात फुटाच्या सरीत, आणि बेडवर जवळपास तीन फूट असल्यामुळं त्या बेडमध्ये सगळी मुळं होतात. मध्ये पाणी सात फुटाच्या सरीमध्ये फक्त ड्रिपनं द्यायला लागतंय, पाणी तुम्हाला पाटानं द्यायला येतच नाही, त्यामुळं मध्ये तण अजिबात उठत नाही. ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा आहे. त्यामुळे सात फुटाच्या अंतरावर आपण ऊसाची लागवड केलेली फायदेशीर राहते. फक्त ते लगेच लगेच तुमच्या पचनी पडणं अवघड आहे. तुम्ही पहिला पाच फुटाच्या अंतरावर सर्वांनी लागवड करा आणि प्रयोग म्हणून गावामध्ये एखाद्या प्रगतशील शेतकरी किंवा तरुण पोरं कोण असतील तर त्यांनी एखाद्या एकरा अर्धा एकरामध्ये हा प्रयोग राबवा. सात फुटाच्या अंतरावर ह्या वर्षी थोडा प्रयोग करून बघा, त्यामध्ये येणारा ऊस, ऊसाची संख्या हे जर सगळं तुम्ही गणित घातलं तर त्यातनं निघणारं उत्पादन तुम्हाला जास्त मिळेल. आता संख्या कमी, तुम्हाला ऊस कमी निघेल किंवा सऱ्या कमी बसतील असं जर डोक्यामध्ये असेल.